अ, संजय मामा, या खारीचं पाकिट द्या.
काय झालं रे? कसलो कालवा करायला लागलाय? मला ऐकू येते बे, मी का बहिरा बिरा नाही गट्ट्या? हा,
हो, लवकर द्या, अर्जंट आहे.
अरे अर्जंट देतो गट्ट्या, पण तू ही काय केलंय असं का उघडं का आलाय?
अ, जाऊ दे, सोडा, द्या दे खारीचं पाकिट.
देतो रे भावड्या तुला, पण ही तू असा उघडं का आलाय तू?
राहू दे, सोडा, द्या.
कपडे कपडे काय नेले का कावळ्यानं?
जाऊ दे, सोडा, द्या.
रात्री चोरी झाली का ही कपड्याची? अरे कोंबडीला घातली का ही? थंड वाजायला म्हणून बहुते का गारवा लागला का नाही कोंबडीला तुझ्या?
नाही.
ए तसलं काय नाही.
अ,
मला सांग, तुझं बनेल नाही, शर्ट नाही, तो तिथनं उघडच आला का?
हो मग.
कसं सायकलीवर आला काय?
मग
कट्ट तुला का भारी बिरी वाटतंय का बे? आणि आज रविवार आहे, काय आज?
रविवार.
आज रविवार आहे, पण सण कुठला आहे उद्याच्याला? सण उद्या काय आहे?
मंडे.
मंडे. उद्या <laughs> मंडे आहे रे, पण मंडेला सण कुठला इंग्लिश मध्ये काय म्हणते दिवस सणाला?
हा
सण सण आता तुझ्या इंग्लिश मध्ये जे आहे ना, मला इंग्लिश येत ना बाबा. उत्सव उत्सव दिवाळी सण कसा असतंय?
हा हा
होळी, दिवाळी, तसं उद्या फेस्टिवल. फेस्टिवल उद्या कोणता फेस्टिवल आहे?
हा माहित नाही.
अरे गाढवा, उद्या बैलपोळा. बैलपोळा. अरे ही बैलपोळा, ही बैल बैल ही बैल आणि
पोळा करूया म्हणून.
पोळा पोळा. तुला माहिती ना बैलपोळा?
हा.
बैलपोळ्याला काय करतो आपण?
बैल पळवतो.
बैल पळवता नाही <laughs> अगं गाढवा, बैलाची पूजा करतो आपण. काय करतो आपण?
बैलाची पूजा करतो.
आज आहे ती खांदमळणी आणि उद्या आहे ती बैलपोळा. बैलपोळ्या दिवशी आपल्या शेतातल्या बैलाची मस्तपैकी धुली जातात. त्या बैल धुल्यानंतर त्यांची खांद्याला मळणी केली जाते, त्याला म्हणतात खांदमळणी. म्हणजे दोन दिवस बैलाला कुठलीही कामं नसतात, त्यांना त्यांची पूजा करतात. पूजा झाल्यानंतर त्यांना अं, निवद दाखवला जातो, पुरण पोळी, माहिती नाही तुला? आणि वाजत गाजत आपली बैलाची गावातून अशी देवळाला मिरवणूक काढतात. त्याला काय म्हणतात?
बैल पोळा.
हा, कोणी तुला माहित नाही बैलपोळा? नाही, ही तुम आता कळालं तुमची बोंब आहे बे ही, कारण तुम्ही इंग्लिश मिडियमला.
आता सांगितलं कळलं.
इंग्लिश मिडियमला गेल्यावर काय करणार फेस्टिवल तुम्हाला? आपले महाराष्ट्रीयन सण. आता ही फेस्टिवल मला काय कळवी नाही, पण आपला पोळा महाराष्ट्राची संस्कृती जपणारा हा बैलपोळा, बरोबर आहे?
हा.
बैलपोळ्याच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्तपैकी उद्या त्याला बैलपोळा आपण साजरा करायचा, ठीक आहे? Okay, thank you. हा, तुला काय पाहिजे आता?
खरंच पाहिजे.
खारीच पाकिट घे पैसे आणि सावकाश जा जाताना, आगाऊपणा करू नको.
हा.
आणि उघडा पिगडा येत चालू नको कडू बघ कसलं वातावरण थंडीचं ते हाय.
बंद करा हो.
करावं. अबे कट्ट्यात चालला काय?
अहो चाललोच की.
हे लगा थांब गेला का? हो, आंघोळ करून आंघोळ कधी करणार आता? लवकर माघारी ये.
पैसे देऊन जा की.